नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मेडिसिनवाला Pharmacist या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण Alex टॅबलेट बघणार आहोत. Alex lozenges हे ग्लेनमार्क कंपनीचं प्रोडक्ट आहे. त्याच्यामध्ये जे कंटेन आहे ते जे ते आहे dextromethorphan hydrobromide आणि ती जी स्ट्रीप असते ती दहा गोळ्यांची असते आणि ती एकशे अठरा रुपयाला मिळून जाते. कुठल्याही मेडिकलला भेटतं, असं काही नाही की मोठ्याच मेडिकलला भेटतं. आणि हे टॅब ही जी टॅबलेट आहे ती ड्राय कफसाठी वापरली जाते, म्हणजेच कोरडा खोकला ज्यांना येतो ते लोक ही टॅबलेट घेऊ शकतात. या व्हिडिओमध्ये आपण त्याचे वापर, कशी घ्यायची आणि त्याची साईड इफेक्ट्स बघूया. या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये बघणार आहोत ती कशी घ्यायची, केव्हा घ्यायची आणि कोणी घ्यायची. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल. कोणती पण गोळी घ्यायच्या अगोदर डॉक्टरचा सल्ला नक्की घ्या. स्वतःच्या मनाने काही टॅबलेट घेऊ नका. जी टॅबलेट आहे ती कोरड्या खोकल्यासाठी वापरली जाते. ही टॅबलेट शुगर फ्री आहे. याला तुम्ही जेवणाच्या अगोदर घेऊ शकता किंवा जेवणाच्या नंतरही घेऊ शकता. याचे जे साईड इफेक्ट्स आहे ते आहेत, चक्कर येऊ शकते तुम्हाला, झोप येऊ शकते, अस्वस्थ होऊ शकतं. जर तुम्हाला याच्यापैकी काही त्रास होत असेल तर तुम्ही डॉक्टरांना नक्की दाखवा आणि विदाऊट डॉक्टरला विचारल्याशिवाय टॅबलेट घेऊ नका. व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.